स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्यावर छावा चित्रपट आला आणि खूप अपेक्षा वाढल्या होत्या, परंतु चित्रपट पाहिल्यानंतर खूप मोठा अपेक्षाभंग झाला, वाईट वाटलं. इतिहासाचं विकृतीकरण केलं गेलंय, इतिहासाची मोडतोड केली गेली. कारण काही गोष्टी पिक्चरायझेशन म्हणून आपण मान्य करूया, काय की सैन्य अचानक येतं, झाडाला लटकतं, ठीक आहे, युद्धाचे प्रसंग, पण सोयराबाई अर्थात शिवाजीराजांच्या पत्नी आणि राजारामाच्या मातोश्री यांनी औरंगजेबाच्या मुलाला म्हणजे दुसऱ्या अकबराला पत्र लिहून संभाजी राजाच्या विरोधात कटकारस्थान केलं, हे चुकीचं आहे. हे अनाजी पंत आणि त्या टीमनं केलं, हे स्पष्टीकरण येणं अपेक्षित होतं. दुसरं, सिंह आणि संभाजीराजांचं युद्ध असं कुठेही झालेलं नाही. आणि तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की गणोजी शिर्के अर्थात संभाजीराजांचे मेहुणे यांनीच त्यांना पकडून दिलं, हे चुकीचं आहे. कारण वाशी बेंद्रेंपासून तर इंद्रजित सावंतांपर्यंत सर्वच इतिहासकार असं सांगतात की गणोजी शिर्केनं पकडून दिलेलं नाही. गणोजी शिर्के आणि संभाजीराजांचे थोडेफार मतभेद होते म्हणून ते असं करतील असं नाही. तर कुणी पकडून दिलंय? तर संभाजीराजांच्याच दरबारातील जे काही कारकून होते, जे ब्राह्मण कारकून होते, अशा नोंदी आलेल्या आहेत. तर रंगनाथ स्वामी आणि तीनशे शिष्य यांनी पकडून दिलंय आणि पुढे मनुस्मृतीच्या पद्धतीनंच संभाजीराजांना मारलंय, अत्यंत वेदनादायी पद्धतीनं मारलंय. मुस्लिम किंवा मोगल असं मारत नव्हते, हे मनुस्मृतीच्या पद्धतीनं मारलं गेलंय, खूप वेदनादायी ते आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम या ठिकाणी होतंय की स्वराज्याचे खरे दुश्मन कोण तर गणोजी शिर्के, अशा पद्धतीनं या पिक्चरमधून एक मॅसेज चाललाय, तो चुकीचा चाललाय, कारण ते दुश्मन नव्हते असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे या पद्धतीनं इतिहाला इतिहासाला सोडून हा चित्रपट तयार केला गेलाय, इतिहासाची मोडतोड केली गेली आहे, इतिहासाचं विकृतीकरण केलं गेलंय आणि अशा पद्धतीचा मेसेज जाणं आणि असा इतिहास नवीन पिढ्यासमोर जाणं हे योग्य नाही.